नमस्कार मंडळी, मी Pandhrinath thombre आपलं राजसत्ता न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. सरकारने सत्तेमध्ये येण्यासाठी जे मोफत योजनेचं धोरण आणलेलं आहे त्यावर सर्वोच्च न्यायालयाने तीव्र नाराजी व्यक्त करत ही रेवडी योजना म्हणजे लोकांना ऐत खाऊ बनवणं आहे अशी एक टिप्पणी सर्वोच्च न्यायालयाने केलेली आहे. त्यामुळे सरकारने ज्या योजना लाडकी बहीण असो, मोफत धान्य वाटप असो, शिधा वाटप असो, या ज्या काही योजना आणलेल्या आहेत त्याचा परिणाम एकूण अर्थव्यवस्थेवर तर होतोच, मात्र लोकांची जी काम करण्याची प्रवृत्ती आहे तीही लोप पावत चालली असल्याचा एक टिप्पणी सर्वोच्च न्यायालयाने नुकतीच केलेली आहे. सरकारकडून लोकांना, जनतेला जर मोफत मिळत असलं तर ते काम कशासाठी करतील आणि ते ऐतखाऊ होत आहे असा एक टिप्पणी सर्वोच्च न्यायालयाने करत सरकारला एक कानपिचक्याच घेतल्या आहेत असं म्हणता येईल. कारण महायुती सरकार सत्तेत येण्यासाठी गेल्या 2 महिन्यापूर्वी महाराष्ट्र राज्यामध्ये जी लाडकी बहीण योजना आणली, प्रत्येक महिन्याला 1,500 आणि आता पुन्हा 2100 या योजनेमध्ये महिलांना मोफत दिले जाणार आहे. त्यामुळे राज्य शासनावर जवळपास 50,000 कोटी रुपयाचा बोजा या योजनेमुळे पडणार असून ज्या लोकोपयोगी ज्या काही योजना आहेत त्या बंद करण्याची वेळ राज्य शासनावर आलेली आहे. महात्मा फुले जन आरोग्य योजनेच्या ज्या काही बिल रुग्णालयाचे शासनाकडे थकीत आहेत त्यामध्ये सुमारे 300 कोटीचे बिल या योजनेमुळे, मोफत योजनेमुळे थकलेले असल्याचा एक समोर आलेला आहे. या संदर्भात आपली सत्ता यावी यासाठी विविध पक्षाकडून जे मोफत खैरातीचं, मोफत रेवड्या वाटपाचं जे कार्यक्रम सुरू आहे तो सत्तेत येण्यासाठी आणि मतदारांना प्रलोभन दाखवण्यासाठी जरी योग्य असला तरी त्याचा दूरगामी परिणाम हा देशाच्या अर्थव्यवस्थेवर आणि लोकांच्या मानसिकतेवर होत असल्याचे दिसते. या संदर्भात सर्वोच्च न्यायालयानेही नुकतीच लाडली बहीण योजनेमुळे शेतीसाठी कामाला मंजूर मिळत नसल्याची एक टिप्पणी केलेली आहे. आणि ग्रामीण भागामध्ये महिलांना आता 1,500 आणि येणाऱ्या काळात आणखीन 2100 रुपये मिळणार असल्याने आणि त्यामध्ये मोफत रेशन मिळत असल्याने शेतीच्या कामासाठी मंजूर कसे मिळणार असा एक प्रश्न शेतकऱ्यांना पडलेला आहे. कुणीही ग्रामीण भागामध्ये महिला काम करण्यास तयार नाही. तीच परिस्थिती आता शहरी भागामध्ये होत आहे.
मोफत रेशन वाटप होत आहे आणि 1,500 ते 2,000 रुपये तुम्हाला महिन्यासाठी महिलांना मोफत मिळत असल्याने महिलांमध्ये जे उद्योगाचं कौशल्य वाढीस लागतंय त्याला कुठेतरी खीळ बसणार असल्याचं दिसतंय. शासनाने या संदर्भात महिलांना अथवा लाडका भाऊ असो, लाडका शेतकरी असो, यांच्यामधील काही कौशल्य वाढवून त्यांना कसं उद्योगात भरारी घेता येईल, त्यांचं कौशल्य वाढवून त्यांना कसं स्वतःच्या पायावर उभा करता येईल यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, न की मोफत रेवड्या उधळून त्यांना देशातील किंवा राज्यातील जनतेला कमजोर बनवले पाहिजे, असं एक सर्व मत अर्थतज्ञाचं असो, एक समाजसेवकांचा असो, असं एक जाणकारांचा असो, असं एक मतप्रवाह समोर येत आहे. मात्र राज्यकर्त्यांनी आपल्या राज्य शासन किंवा केंद्र शासन देशात आणि राज्यात टिकून राहावं यासाठी एक मोफत योजनेचा जो फॉर्म्युला राज्यकर्त्यांनी किंवा पक्षाच्या प्रमुखांनी आणलेला आहे त्याचा एक दूरगामी परिणाम, दुष्परिणाम अर्थव्यवस्थेवर होतोच. मात्र अनेक अडथळे यामुळे शेतीच्या कामासाठी असो की इतर उद्योगासाठी असो, रोजगार उपलब्ध असूनही महिला आणि पुरुषही कामाला मिळत नसल्याचे चित्र सर्वच औद्योगिक परिसरामध्ये असो की शेती कामासाठी असो असे निर्माण झालेले आहे. दुसरीकडे आपण बघतो की जे कौशल्य आधारित लोक आहेत, बेरोजगार आहेत, त्यांना अपेक्षितप्रमाणे वेतन मिळत नसल्यामुळे ते कामावर जात नाही, त्यांना रोजगार दिला मिळत नाही असं म्हणता येईल. कारण शासनाकडे नवीन भरती करण्यासाठी पुरेसा निधी नसतो आणि नवीन भरती विविध विभागाची होत नाही, अनेक जागा रिकाम्या आहेत. कारण हा जो पैसा आहे, शासनाचा जो निधी आहे तो अशा योजनावर, मोफत वाटपाच्या योजनावर खर्च होत असल्याने अनेक विभागामध्ये काही योजना बंद होताना आपल्याला आढळतात, तर अनेक विभागामध्ये रिक्त जागा असतानाही ज्या आहे त्याच मनुष्यबळावर संबंधित विभाग चालवला जात आहे. अनेक आरोग्य विभाग असो, शिक्षण विभाग असो, अशा पोलीस यंत्रणेचा विभाग असो, यामध्ये अनेक जागा खाली असतानाही राज्य शासनाकडून जागा भरवल्या जात नाही. त्याला एकमेव कारण जे आहे ते शासनाचं जे मोफत वाटपाचं कारण आहे. त्यामुळे अर्थव्यवस्थेचा जो एक कणा म्हणता येईल तो ताट राहत नाही, कारण जो निधी आहे तो अशा बाबीवर खर्च होतो आणि त्याचा थेट परिणाम राज्य आणि केंद्र शासनाच्या अर्थकारणावर होत आहे. हे सर्व असतानाच राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने जागे होण्याची गरज आहे आणि हा जो मोफत वाटपाचा कार्यक्रम आहे तो बंद कसा करता येईल आणि कौशल्य आधारित उद्योग आणि मोफत बिनव्याजी कर्ज कसं देता येईल आणि महिलांना, युवकांना आणि पुरुषांना, बेरोजगार युवकांना कसा उद्योग उभा करता येईल यासाठी प्रोत्साहन देण्याचं गरज आहे असं सर्वच क्षेत्रातील जाणकारांचं मत आहे. तुम्हीही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. राज्य शासनाचं जे मोफत वाटपाचं धोरण आहे ते सत्तेसाठी जरी योग्य असलं, सत्ता आणण्यासाठी ही एक प्रकारची मतदारांना लाचच म्हणता येईल, कारण महायुतीचं सरकार आणण्यामध्ये महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजनेचा मोठा वाटा आहे. कारण निवडणुकीच्या अगोदर 2-3 महिन्यावरच ही योजना आणण्यात आली आणि एकेका महिलेच्या खात्यावर 5-5 ते 6-6 हजार रुपये टाकल्यामुळे महाविकास आघाडीच्या बाजूने महाराष्ट्रात लाट असतानाही महायुतीचं अनपेक्षित असं सरकार बहुमताने आलं आणि हे सर्व लाडली बहीण योजनेमुळे झालं असं एकंदरीत दिसतंय. त्यामुळे राज्य सरकारने सत्ता आणण्यासाठी हे जे मोफत रेवडी वाटपाचं धोरण अवलंबवलं आहे त्याचा दूरगामी परिणाम अर्थव्यवस्थेवर वाईटच होणार आहे. या संदर्भात तुमची ही प्रतिक्रिया नक्की कळवा की जे शासनाने, राज्यकर्त्यांनी जे मोफत वाटपाचं धोरण आणलेलं आहे त्यामुळे अनेक चांगल्या योजना, महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजना आणि अनेक अशा ज्या योजना जनहिताच्या आहेत त्या बंद केल्या जात आहे आणि या महिलांना या निधीचं वाटप होत आहे. बेरोजगारांना एकीकडे रोजगार नसताना आणि शासनाच्या तिजोरीत खडखडाट असतानाही हे मोफत वाटप किती काल चालणार हे सध्या तरी सांगता येत नाही. या संदर्भात राज्य शासनाने सुमारे 5 लाख महिलांना यामध्ये त्रुटी काढून लाडकी बहीण योजना आता पुन्हा निवडणूक झाल्यानंतर सावत्र झालेली आपल्याला दिसते, कारण 5 लाख महिलांचे नाव या लाडली बहीण योजनेतून वगळले जाणार आहेत हेही एकीकडे दिसतं. त्यामुळे एकंदरीत हे केवळ निवडणुकीसाठीच हे मोफत रेवड्या वाटपाचं धोरण येतं आहे का, अशी एक टीका विरोधकाकडून महायुती सरकारकडं होत आहे. तुम्हीही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा की राज्य शासनाचं जे हे मोफत वाटपाचं धोरण आहे ती योग्य आहे की अयोग्य. त्यामुळे जर सर्वसामान्यावर, त्यांच्या संबंधित योजनावर आणि एकूणच राज्य सरकारच्या आणि केंद्र शासनाच्या ज्या महत्त्वाकांक्षी योजना आहेत लोकांसाठी त्याच्यावर याचा परिणाम होतोय का, या संदर्भात आपली प्रतिक्रिया अपेक्षित आहे आणि ती नक्की कळवा. आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअरही करा. धन्यवाद.